की अ, नाटकातली म्हणे सेन्सॉर बोर्डने एकावन्न वाक्य कापली होती. एकावन्न वाक्य.
ब्रेकिंग न्यूज.
म्हणजे त्याच्या
<laughs>
त्याच्या
एकावन्न वाक्य.
कोणत्या नाटकातली बरं या दोघां?
म्हणजे त्यातलं
घोळीव इतिहास.
घोळीव ना? हां.
गोळी इतिहास,
घोळीव इतिहास.
हां.
म्हणजे त्यातली सगळ्यात गमतीची गोष्ट अशी आहे की एकावन्न कट्स आले, यांनी मला ते पाठवलं.
हां.
म्हटलं अरे हे जर कापलं तर आपण दाखवणार काय आहोत आणि हे का कापलंय असं का विचारलं?
हम्म.
कारण समजा समजा एकावन्न कट्स असतील तर त्यातल्या पन्नास जे कट्स होते ते पुलंनी लिहिलेल्या गोष्टींवर होते
हम्म. हम्म. हम्म.
आणि एक कट हा मी लिहिलेला होता.
हम्म.
एक जे आलंय आक्षेप तो कशावर आहे, तर ज्यांना तुम्ही rajthakrey या नावाने ओळखता त्यांचं नाव स्वरराज आहे.
हम्म. हम्म.
तर ह्या वाक्यामध्ये माहिती आहे त्यांचं नाव स्वरराज नाही, हे मीच नामकरण केलंय अशातला भाग नाही, खरोखरचं नाव आहे, म्हणजे मी माहिती दिली आहे, याच्यावर कट कसा येऊ शकतो?
हम्म. हां, आहे. हां. हम्म. हम्म.